जय भीम. BahujanSanghtak या यूट्यूब पेजवरून आज महाराष्ट्रातील संविधानवादी जनतेला एक महत्त्वाचा संदेश द्यायचा म्हणून मी BahujanSanghtak या यूट्यूब चॅनलवरून आमचे मित्र राहुल खांडेकर यांनी संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचे आभार मानून आजचा हा महाराष्ट्रातील संविधानवादी जनतेला एक संदेश देत आहे की दोन हजार चोवीस मध्ये ज्या निवडणुका लागल्या आहेत त्या निवडणुकांमध्ये एकंदरीतच भारतामध्ये भाजपची आघाडी आणि त्याच्या विरोधामध्ये काँग्रेस प्रणित इंडिया आघाडी अशा दोन ध्रुवावर निवडणुका होत आहेत, अशा पद्धतीचा नेरेटिव्ह इथल्या इलेक्ट्रॉनिक्स मीडिया आणि प्रिंट मीडियाने तयार केला आहे. त्याच अनुषंगाने आपल्या महाराष्ट्रामध्ये सुद्धा महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा दोन हजार चोवीसच्या लोकसभेचा रणसंग्राम आहे असं महाराष्ट्रीयन जनतेला भासवण्याचा इथल्या मीडियाचा प्रयत्न चाललेला आहे. परंतु खऱ्या अर्थाने वस्तुस्थिती काय आहे हे जर बघितलं तर असं लक्षात येते की दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये भाजपने जो आव्हान केलंय त्याच्यामध्ये भाजप असं म्हणतंय की आम्ही या वर्षी दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये चारशे प्लस जागा घेऊन निवडून येऊ. चारशे प्लसचा हा नारा म्हणजे संविधान बदलण्यासाठीचा आकडा अशा पद्धतीने इंडिया आघाडीने इथल्या जनतेमध्ये एक मेसेज दिला आहे की लोकशाही आणि संविधान संपवण्यासाठी भाजपला चारशे पेक्षा जास्त जागा पाहिजेत. आणि म्हणून मग इंडिया आघाडीने इथल्या संविधानवादी जनतेच्या मनात एक भय निर्माण केलं की भाजप चारशे पेक्षा जास्त जागा जिंकलं तर या देशाचं संविधान बदलणार आहे. इंडिया आघाडीला खरंच भाजपचा विरोध करायचा आहे का, या प्रश्नाचा उत्तर शोधण्यासाठी जर आपण इंडिया आघाडीच्या स्थापनेपासूनचा इतिहास बघितला आणि त्याचं बारकाईने अवलोकन केलं तर असं लक्षात येते की इंडिया आघाडी ही नितीश कुमारांनी उभी करण्यासाठी सुरुवातीला प्रयत्न केले. खरं म्हणजे इंडिया आघाडी उभी करण्यासाठी नितीश कुमार देशभर फिरलेत, पार्श्वभूमी तयार केली आणि एक सक्षम विरोधी पक्ष भाजपच्या समोर उभा करावा ही नितीश कुमारांची इच्छा होती. इंडिया आघाडीची जेव्हा स्थापना झाली, पाटण्याची पहिली बैठक झाली इंडिया आघाडीची आणि इंडिया आघाडी आकाराला यायला लागली तेव्हा काँग्रेस पक्षाने त्या इंडिया आघाडीवर आपलं वर्चस्व प्रस्थापित केलं आणि सरंजामी वृत्तीने इतर प्रादेशिक पक्षांना आपल्या पाठीमागं फरफटत न्यायचा मनसुबा काँग्रेसने तयार केला आणि त्या काँग्रेसच्या धोरणाला कंटाळून जे इंडिया आघाडीचे प्रमुख होते, प्रणेते होते, ते नितीश कुमार इंडिया आघाडी सोडून गेले. इंडिया आघाडीची पुढची बैठक बंगलोरला झाली, त्याच्यानंतरची बैठक मुंबईला झाली आणि इंडिया आघाडी स्थापन करताना काँग्रेसने जाणीवपूर्वक काही पक्षांना इंडिया आघाडीमध्ये सामावून घेतलं नाही. त्याच्या पाठीमागचं कारण जर शोधलं तर असं लक्षात येते की भाजप विरोधातल्या आघाडीमध्ये अधिक मजबूती येऊ नये, मतांचं विभाजन व्हावं, ही इंडिया आघाडी प्रबळपणे भाजपला विरोध करेल अशा पद्धतीची उभीच राहू नये, ही दक्षता काँग्रेस सारख्या पक्षाने घेतली आणि म्हणून उत्तर प्रदेश सारख्या मोठ्या राज्यात बसपा या पक्षाला इंडिया आघाडीमध्ये सामावून घेण्यात आलं. महाराष्ट्रासारख्या पुरोगामी राज्यात वंचित बहुजन आघाडी सारख्या प्रबळ पक्षाला इंडिया आघाडीत सामावून घेण्यात आलं नाही. अशी अनेक उदाहरणं आहेत. याचा अर्थ असा निघतो की इंडिया आघाडीमध्ये जाणीवपूर्वक आंबेडकरवादी पक्षांना, अल्पसंख्याकांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या मुस्लिम दार्जिन्या पक्षांना, आदिवाशांचं प्रतिनिधित्व करणाऱ्या आदिवासी समूहाच्या संघटनांना आणि राजकीय पक्षांना इंडिया आघाडीत सामावून घेतलं गेलं नाही. याचाच अर्थ असा की इथले एस सी, एस टी आणि अल्पसंख्याक मतं ही विभाजित राहावी हा काँग्रेसचा हे काँग्रेसचं धोरण होतं. त्याच्यानंतर ही इंडिया आघाडी जी तयार झाली त्या इंडिया आघाडीमध्ये त्या त्या प्रांतामधील प्रस्थापित प्रादेशिक पक्ष सामावून घेण्यात आले आणि इंडिया आघाडी विरुद्ध भाजप प्रणित एनडीए असा सामना आहे अशा पद्धतीचं इथल्या मीडियाने जनतेच्या मनामध्ये कोंबण्याचा प्रयत्न केला. परंतु असं लक्षात येते की काँग्रेसने इंडिया आघाडीला अगोदरच कमजोर केलं आणि त्यानंतरही पुढे जाऊन जेव्हा प्रत्यक्ष जागा वाटपाच्या वाटाघाटी सुरू झाल्या तेव्हा त्या जागा वाटपामध्ये पश्चिम बंगालमधील तृणमूल काँग्रेस, दिल्लीमधील आप, केरळमधील डावे पक्ष यांच्या विरोधात स्वतः काँग्रेसने उमेदवार उभे करून या इंडिया आघाडीमध्ये एक प्रकारची बेदिली माजवली. हा तर प्रकार आहेच, त्याच्या पुढे जाऊन जर आपण बघितलं तर उत्तर प्रदेशमधला अमेठी हा मतदारसंघ जो काँग्रेसच्या गांधी नेहरू घराण्याचा परंपरागत मतदारसंघ होता, त्या अमेठीमधून काँग्रेस पक्षाचे आयकॉन राहुल गांधी यांनी माघार घेतली. खऱ्या अर्थानं राहुल गांधी सारख्या प्रमुख नेत्याने माघार घेणे आणि स्मृती इराणीच्या समोरून पळ काढून निघून जाणे याचा सरळ अर्थ असा होतो की काँग्रेस भाजपला समोरासमोर लढत देण्याच्या ऐवजी काँग्रेस पळ काढते. एका बाजूने इंडिया अलायन्स मधल्या प्रादेशिक पक्षांना ब्लॅकमेल करते आणि दुसऱ्या बाजूने स्वतः काँग्रेसचं नेतृत्व मैदानातून पळ काढते. तिसऱ्या बाजूला देशभरातला आकडा असा लक्षात घेतला तर गुजरातमधील सुरत या लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या उमेदवाराने अर्ज पाठीमागे घेतला आणि लोकसभेसारख्या महत्वाच्या निवडणुकीत, जणू काही ग्रामपंचायतची निवडणूक आहे, अशा पद्धतीने सुरत लोकसभा मतदारसंघामधला भाजपचा खासदार बिनविरोध काँग्रेसने निवडून दिला. केवळ सुरतमध्येच असा प्रकार झाला असं नाही, तर राजस्थानमधील उदयपूरमध्ये सुद्धा भाजपच्या उमेदवाराने आपला अर्ज पाठीमागे घेतला आणि काँग्रेसच्या उमेदवाराने आपला अर्ज पाठीमागे घेतला आणि भाजपला पाठिंबा दिला. मध्य प्रदेशामधील इंदोर आणि खजुराहो या दोन्हीही लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या उमेदवाराने माघार घेतली आणि भाजपला पाठिंबा दिला. ओडिसामध्ये पुरी या लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या उमेदवार सुचरिता मोहिंतो यांनी सुद्धा आपला अर्ज पाठीमागे घेतला आणि भाजपला पाठिंबा दिला. याचा सरळ अर्थ असा, गुजरात असेल, राजस्थान असेल, मध्य प्रदेश असेल, ओडिसा असेल, या राज्यांमध्ये काँग्रेस एक प्रकारे भाजपला निवडून आणण्यात मदत करत आहे. दुसऱ्या बाजूला दिल्ली असेल, पश्चिम बंगाल असेल, केरळ असेल, अशा राज्यांमध्ये प्रादेशिक पक्षांच्या विरोधात उमेदवार उभे करून भाजपला मदत करीत आहे. आणि चौथ्या बाजूने जर आपल्या महाराष्ट्राची परिस्थिती बघितली तर गोंदिया भंडाऱ्यामधून महाराष्ट्राचे काँग्रेसचे अध्यक्ष नाना पटोले उमेदवारी देऊनही लढत नाहीत, माघार घेतात आणि तिथं कमजोर उमेदवार देतात. नांदेडमध्ये काँग्रेसचा उमेदवार वसंत चव्हाण हे सतत आजारी असतात आणि आठवड्यातून तीन दिवस डायलिसिसवर असतात. असा उमेदवार देऊन काँग्रेस भाजपला मदत करीत आहे. हे नमुन्यादाखल दोनच उदाहरण सांगितले मी तुम्हाला. अशा अनेक जागा आहेत महाराष्ट्रामध्ये की जिथं काँग्रेसने भाजप सोबत मॅच फिक्सिंग केलेली आहे. त्याच्या पलीकडे जाऊन जेव्हापासून दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुका लागल्या त्या निवडणुकाची सुरुवात होता बरोबर काँग्रेसमधल्या एका एका नेत्याने भाजपमध्ये प्रवेश करण्याचं सत्र सुरू केलं. माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण भाजपमध्ये गेलेत, संजय निरुपम अशोक भाजपमध्ये गेलेत. असे कितीतरी नेते आहेत की जे भाजपमध्ये जाऊन स्थिर स्थावर झाले. आणि आजची परिस्थिती अशी आहे की सोलापूरमध्ये ज्यांनी ज्यांनी एमआयडीसीच्या जागेच्या संदर्भामध्ये भ्रष्ट व्यवहार केलेला आहे, जागा हडप केल्यात, भूखंड हडप केलेत, ते सगळे ईडीच्या चौकशीच्या भीतीमुळे भाजपमध्ये प्रवेश करण्याच्या तयारीत आहे. साताऱ्यामध्ये दिग्गज काँग्रेसचे नेते राज्यपाल पदासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून भाजपमध्ये जाण्यासाठी तयार आहे. सोलापूरमध्ये मुख्यमंत्रीपद उपभोगलेले काँग्रेसचे नेते आणि त्यांच्या कन्या निवडून आल्यानंतर भाजपमध्ये जाणार अशी संपूर्ण मतदारसंघात नव्हे तर महाराष्ट्रात चर्चा आहे. काही काँग्रेसी अगोदरच भाजपमध्ये जाऊन स्थिर स्थावर झालेत. निवडणुकीच्या नंतर काही काँग्रेसी भाजपमध्ये जाणार आहेत. देशभरातला हा नरेटिव्ह लक्षात घेतला तर असं जाणवते की काँग्रेस हा पक्ष भाजपला विरोध करण्याच्या ऐवजी छुप्या पद्धतीने भाजपला चारशे प्लस जागा मिळवून देण्यासाठी मदत करत आहे, हेच आजवरच्या या सगळ्या घडामोडीतून दिसून येते. याचा सरळ अर्थ असा आहे की भाजपची बी टीम म्हणून काँग्रेस देशभर काम करते आणि म्हणून ही निवडणूक अटीतटीची आहे. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर जर भाजपला खरोखर चारशे प्लस हा आकडा मिळाला तर पुन्हा निवडणुका होतील की नाही होतील? या देशाचं संविधान सुरक्षित राहील की न राहील? ही लोकशाही अबाधित राहील की न राहील? अशी परिस्थिती असताना महाराष्ट्रामध्ये दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीमधले तीन फेज अजून बाकी आहे. दोन फेजचं निवडणूक संपलेली आहे आणि तीन फेज अजून बाकी आहेत. सात नोव्हेंबर, सात मे, तेरा मे आणि वीस मे ला इथं तीन टप्प्यात परत निवडणुका होणार आहेत. आणि म्हणून महाराष्ट्रामधल्या या मतदारांना की जो मतदार सेक्युलर आहे, पुरोगामी विचारधारेचा आहे, आंबेडकरवादी विचारधारेचा आहे, संविधानवादी विचारधारेचा आहे, त्या मतदाराला संविधान वाचवायचं असेल, लोकशाही अबाधित ठेवायची असेल तर आता काँग्रेसच्या या सगळ्या घडामोडींचं बारकाईने निरीक्षण करून, समीक्षण करून काँग्रेस ही भाजपची बी टीम म्हणून काम करत आहे याचे प्रत्यक्ष उघड उदाहरणं समोर येत आहेत. म्हणून इथल्या महाराष्ट्रातील पुरोगामी मतदाराने, संविधानवादी मतदाराने आता महाराष्ट्रामधला तिसरा पर्याय निवडला पाहिजे. भाजप आणि काँग्रेस यांच्या प्रणित ज्या दोन आघाड्या आहेत, महायुती विरुद्ध महाविकास आघाडी, तर ही महाविकास आघाडी भाजपचा विरोध करण्याच्या ऐवजी भाजपला छुप्या पद्धतीने मदत करत आहे याची ठळक उदाहरणं समोर येत असल्यामुळे महाराष्ट्रातील मतदारांनी येणाऱ्या या तीनही फेजच्या निवडणुकांमध्ये वंचित बहुजन आघाडी या सक्षम पर्यायाला निवडावं, वंचित बहुजन आघाडीला मते द्यावीत आणि भाजपच्या निवडून येणाऱ्या जागा, काँग्रेसच्या ज्या जागा, काँग्रेस ज्या जागेवर भाजपला छुप्या पद्धतीने मदत करत आहे तो छुपा अजेंडा इथल्या संविधानवादी मतदारांनी हाणून पाडला पाहिजे. यासाठी मी आज या बहुजन संघटक चॅनलवरून महाराष्ट्रातील जनतेला आव्हान करतोय, संविधान वाचवण्यासाठी, इथली लोकशाही अबाधित ठेवण्यासाठी घडणाऱ्या घडामोडींचा बारकाईने विचार करा. काँग्रेसच्या इंडिया आघाडी उभी करण्याच्या पहिल्या दिवसापासून तर आजपर्यंतच्या सगळ्या घडामोडींचा आढावा घ्या. त्यातून हेच लक्षात येते की काँग्रेस ही भाजपला निवडून आणण्यासाठी मदत करीत आहे, केवळ आरोप करतो अशातला भाग नाही. मी आतापर्यंत जी उदाहरणं सांगितली ही घडलेली उदाहरणं आहेत. सुरत मधला भाजपचा लोकसभेचा खासदार हा काँग्रेसने बिनविरोध निवडून दिला, हा अनुभव आहे, ही वस्तुस्थिती आहे, हा काही माझा आरोप नाही.
मध्य प्रदेशामधील दोन लोकसभा मतदारसंघात, राजस्थानमधील उदयपूर लोकसभा मतदारसंघात आणि पुरी येथील ओडिसामधल्या पुरी येथील लोकसभा मतदारसंघामध्ये काँग्रेसच्या उमेदवारांनी ज्या पद्धतीने भाजपला मदत केली ती एक नांदी आहे, तो एक संकेत आहे. देशभरामध्ये अशा कितीतरी मतदारसंघामध्ये काँग्रेस ही भाजपला मदत करीत आहे. महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्याची काही उदाहरणं समोर आली आहेत. काँग्रेस आणि भाजप या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत. काँग्रेसचं ध्येय धोरण आणि भाजपचं ध्येय धोरण एकच आहे. या सवर्ण मानसिकतेच्या दोन्हीही महायुती आणि महाविकास आघाडीला जर थांबवायचं असेल, इथलं रयतेचं राज्य निर्माण करायचं असेल, इथल्या सर्वसामान्य माणसाला सत्तेच्या दालनात पोहोचायचं असेल तर वंचित बहुजन आघाडीचे प्रणेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी गेल्या दोन हजार एकोणावीस पासून सातत्याने आपल्या लोकसभा उमेदवाराच्या यादीमध्ये त्यांच्या जातीचा उल्लेख करून संपूर्ण महाराष्ट्रामधल्या या समाज मनाला एक हाक दिली आहे आणि जाणीव करून दिली आहे की या सत्तेच्या दालनात आम्ही इथल्या प्रत्येक माणसाला, प्रत्येक समूहाला, आदिवासी समूहाला, ओबीसी समूहाला, छोट्या छोट्या ओबीसींना, अत्यल्प समाजाला आणि अत्यल्पसंख्याक समूहाला सुद्धा सत्तेच्या दालनात घेऊन जाण्यासाठीचा प्रयोग करतो आहोत आणि इथल्या लोकशाहीचं सामाजिकीकरण करतो आहोत. या लोकशाहीचं सामाजिकीकरण करणारा या महाराष्ट्रामधील एकमेव पक्ष कुठला असेल तर तो वंचित बहुजन आघाडी आहे. आणि म्हणून इथल्या महायुतीचं आणि महाविकास आघाडीचं आपसात संगनमत आहे, त्यांच्यामध्ये छुपा अजेंडा आहे. काही जागा तुमच्या निवडून या येऊ द्या, काही जागा आमच्या निवडून येऊ द्या, यांचं नात्यागोत्याचं राजकारण आहे. आणि हे नात्यागोत्याचं राजकारण गेल्या बहात्तर वर्षापासून महाराष्ट्र अनुभवतो आहे. या घराणेशाहीतून बाहेर पडायचं असेल, इथली लोकशाही सुदृढ करायची असेल आणि लोकशाहीचं सामाजिकीकरण करायचं असेल तर दोन हजार चोवीसच्या या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये इथल्या महाराष्ट्रातील या पुरोगामी मतदाराने, या लोकशाहीवादी मतदाराने, या आंबेडकरवादी मतदाराने अतिशय चाणाक्षपणे आपल्या सदसद विवेक बुद्धीला स्मरून रयतेचं राज्य उभं राहिलं पाहिजे आणि लोकशाहीचे सामाजिकीकरण झालं पाहिजे. म्हणून येणाऱ्या सात मेला तिसऱ्या फेजसाठी, वीस मेला चौथ्या फेजसाठी, तेरा मेला चौथ्या फेजसाठी आणि वीस मेला पाचव्या फेजसाठी जे मतदान करायचं आहे त्या सात, तेरा आणि वीस मेला अतिशय जागरूकपणे इथल्या सर्वसामान्य मतदारांनी कुणाच्याही भूलथापेला बळी न पडता, टीव्हीवरच्या खोट्या बातम्यांना बळी न पडता, वृत्तपत्राने दिलेल्या रकान्यातील बनवा बनवीच्या फसवणुकीच्या षडयंत्राला बळी न पडता इथल्या मतदारांनी ही लोकशाही अबाधित राखण्यासाठी वंचित बहुजन आघाडी या सर्वसामान्य समूहाच्या पक्षाला मते द्यावीत आणि निवडून द्यावं असं आवाहन आज मी या बहुजन संघटक यूट्यूब चॅनलवरून तुम्हा सगळ्यांना करतो. काळ आणीबाणीचा आहे, लोकशाही धोक्यात आहे. काँग्रेस आणि भाजप ही दोन्हीही पक्ष सवर्ण मानसिकतेचे पक्ष आहेत आणि सवर्ण मानसिकतेच्या सामाजिक संघटनांनी ज्या दिवशी या भारतामध्ये ही राज्यघटना लागू केल्या गेली, संविधान सभेने ज्या दिवशी ही राज्यघटना भारताच्या तत्कालीन पंतप्रधान आणि राष्ट्रपतीच्या हाती सुपूर्द केली, त्याच दिवशी इथल्या सवर्ण मानसिकतेच्या आर एस एसने हे जाहीर केलं की ही राज्यघटना आम्हाला मान्य नाही. ज्या दिवशी आमच्या विचाराचं राज्य येईल त्या दिवशी ही राज्यघटना आम्ही बदलू. आणि म्हणून हा काळ आणीबाणीचा आहे. सवर्णांचं राजकारण भाजप आणि काँग्रेस मिळून यशस्वी करण्यासाठी आणि हे संविधान बदलून धर्म राष्ट्रावर आधारित मनुस्मृतीसारखं नवं संविधान निर्माण करण्यासाठी काँग्रेस आणि भाजप एकत्र आलेले आहेत. त्यांना त्यांचा अजेंडा राबवायचा आहे. सवर्ण या देशात मुठभर असूनही ते आपल्या विचारधारेचं राज्य निर्माण करण्यासाठी एकजूट करत असतील तर इथल्या बहुसंख्याक ओबीसी, मुस्लिम, आंबेडकरवादी, आदिवासी, एस सी एस टी या सगळ्या समूहांनी ज्या संविधानाने आम्हाला हक्क आणि अधिकार दिले ते संविधान वाचवण्यासाठी, ती लोकशाही वाचवण्यासाठी या दोन हजार चोवीसच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये संसद विवेक बुद्धीला स्मरून जागरूकपणे अतिशय सकारात्मक भूमिका घ्यायची आहे. आपला मताधिकार बजावायचा आहे आणि त्या मताधिकारातून लोकशाहीचं सामाजिकीकरण करायचं आहे. महाराष्ट्रामध्ये केवळ जातीयवाद्यांशीच आपला लढा आहे असं नाही, तर या जातीयवाद्यांबरोबरच इथल्या घराणेशाही सुद्धा घराणेशाही सोबत सुद्धा हा आपला लढा आहे. आणि ही घराणेशाही तेव्हाच संपेल की महायुती आणि महाविकास आघाडी या चारही पक्षांमध्ये जो आपसात संघर्ष चाललाय किंवा संघर्ष चालला असं दाखवण्याची चढाओढ चालली, तो लुटुपुटूचा खेळ आहे, तो बनाव आहे. महायुतीमध्ये निवडून येणारा उमेदवार हा त्याच्यासोबत असलेल्या महाविकास आघाडीच्या उमेदवाराचा नातेवाईक आहे, एवढी स्पष्ट भूमिका आपल्या समोर असताना माझं जनतेला आव्हान आहे की आपण या दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी सारखा सक्षम पर्याय आपल्या समोर उभा असल्यामुळे आपण तो पर्याय निवडावा आणि लोकशाहीचे सामाजिकीकरण करावे अशी कळकळीची विनंती आपणास करतो. जय भीम.